ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये बेशिस्त विरुद्ध प्रामाणिक रिक्षाचालकांमध्ये संघर्ष पेटलाय. हे बेशिस्त रिक्षाचालक मनमानी करत असून स्टँड सोडून भाडे घेतात. अनेक रिक्षाचालकांकडे लायसन्स आणि बॅचही नाही आहेत, मात्र तरीही वाहतूक पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतायत. या सगळ्या मनमानी कारभाराविरोधात प्रामाणिक रिक्षाचालकांनी एल्गार पुकारलाय. आता यापुढे आम्हीही स्टँड सोडून भाडे घेणार अशी भूमिका जोशी काका रिक्षाचालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांनी घेतलाय. स्टँड सोडून रस्त्यावर रिक्षा उभ्या करत त्यांनी बेशिस्त रिक्षाचालक आणि आरटीओ प्रशासनाचा निषेध केलाय. अंबरनाथ शहरात सुमारे आठ ते दहा हजार रिक्षाचालकांकडे परवाना, लायसन्स, बॅच आहे. तर शहरातील वीस ते पंचवीस टक्के रिक्षाचालकांकडे लायसन्स, बॅच नसून ते रस्त्याच्या कडेला साईड भाडे भरून सर्रासपणे रिक्षा चालवतात. त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पोलीस आणि वाहतूक पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली होती. त्यानंतर रिक्षाचालकांवर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करण्यात आली. मात्र त्यानंतर परिस्थिती जैसे थे आहे. या बेशिस्त रिक्षाचालकांना पाठीशी घालण्याचं काम प्रशासनाकडून केलं जात असल्याचा आरोप मिलिंद पाटील यांनी केलाय. त्यामुळे यापुढे आमचे रिक्षाचालकही रस्त्याच्या कडे उभ साईडला उभे राहून भाडे घेतील अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. त्यामुळे शिस्तीचं पालन करणाऱ्या रिक्षाचालकांसाठी तरी वाहतूक पोलीस कडक पाऊल उचलतात का हे आता पाहावं लागणार आहे.
आम्ही सगळ्यांनी, सगळ्या रिक्षा चालकांनी सहमतांनी आणि त्यांना जो त्रास होतो त्याच्यामध्ये त्यांच्या आक्रोशांनी स्वतः बाहेर निघाले, कारण की त्यांचा आक्रोश एवढा होता तर ते रिक्षा बेमुदत बंद करणार होते. पण बघा, प्रत्येकाचं पोट आहे, प्रत्येकाला रोजचं हातावरती कमवायचं आणि खायचं आहे, म्हणून युनियनचे सर्व पदाधिकारी सगळ्यांनी असा डिसिजन घेतला. रिक्षा चालकांचं ऐकणं हे युनियनचं काम आहे. रिक्षा चालकांनी सांगितलं का आज आम्ही बाहेर रिक्षा आम्ही बाहेर धंदा करतो, तसं आम्ही युनियनच्या मार्फत असं आंदोलन म्हणून बाहेर धंदा करायचं ठरवलंय. पण प्रशासनाने, पोलिसांनी याच्यावरती जर लवकरात लवकर मार्ग काढला नाही तर ह्या ज्या सात ते आठ हजार रिक्षा अंबरनाथ आणि अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट ह्या सगळ्या बेमुदत बंद करून ट्रॅफिक ऑफिसला आम्ही बेमुदत असं तिकडे धरणे आंदोलन असं करण्याचं ठरवणार.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.